माझं नाव हर्षल दत्तात्रय मिसाळ. मी अंबडवरून आहे.
कळस या कृषी प्रदर्शनमध्ये आपण आलात, तर आपला अनुभव?
खूप छान वाटलं इथं येऊन. या ठिकाणी शेतीबद्दल सर्व माहिती भेटली मला. त्याबद्दल सेंद्रिय खत आणि नवनवीन टेक्नॉलॉजी कशी डेव्हलप करता येईल त्याबद्दल मला माहिती भेटली आणि त्याचा उपयोग माझ्या दैनंदिन जीवनात कसा करता येईल त्याबद्दल मला खूप खरंच हेल्प झाली, नाही का. आणि मी पण भेटलेल्या माहितीचं माझ्या शेजारी, माझ्या घरच्यांना माहिती पटवून देण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांना पण याचा लाभ घेता येईल याची मी दक्षता घेईल.
राजा हो बळीराजा, तू पोशिंदा महाराजा. राजा हो बळीराजा, तू पोशिंदा महाराजा. काय आईचं वरदान, पिकलं सोनं जणू धनधान. बैल जोडी आणि गोमाता, देन दुधाचं ते पशुधन. परंपरेला आधुनिकतेची जोड हवी, नव्या पिढीला मातीची जणू ओढ नवी. अरे चला मिळून साजरा करूया ज्ञानाचा कळस, अभिमानाचा कळस.